ठाण्यातील हस्तिका रुपेश कडू या चिमुरडीने दांडपट्टा या खेळातील राष्ट्रीय स्पर्धेमध्ये दोन सुवर्णपदके मिळवून ठाण्याच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवला आहे. हस्तिका कडू ही ठाण्यातील सरस्वती शाळेमध्ये सातवी इयत्तेमध्ये शिकत आहे. दोन हजार एकवीसपासून ती दांडपट्टा या खेळाचा सराव करत आहे. विशेष म्हणजे तलवारबाजी, फेन्सिंग, सिरबम, लाठीकाठी या सर्वच खेळांमध्ये ती उत्कृष्ट असं यश संपादन केल्यानंतर हस्तिका हिने यांनी लाठीकाठी खेळामध्ये आपलं महत्त्वाचं असं योगदान दिलं आहे. यापूर्वी देखील ती स्टेट लेव्हलच्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन तिने एक गोल्ड आणि एक सिल्वर असे पदकं मिळवलं होतं. एकोणतीस ते तीस एप्रिल या कालावधीमध्ये नुकतीच पंचवटी येथे नॅशनल दांडपट्टा ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये कडू हिने घवघवीत यश संपादन करून दोन गोल्ड मेडल पटकावले दोन गोल्ड मेडल पटकावले. प्रशिक्षक बाळा साठे यांनी हे नेहमीच तिला खेळावर प्रशिक्षण देत असतात. भविष्यामध्ये देखील या खेळामध्ये उत्तम यश संपादन करण्याचा मानस तिने व्यक्त केला आहे. त्याचबरोबर मोबाईलवरती गेम खेळण्यापेक्षा मातीतले गेम खेळा, याते तुमचं आरोग्य देखील सुदृढ राहील, असा सूचक सल्ला तिने आजच्या मुलांना दिला आहे. या कार्यक्रमास महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने या कार्य महाराष्ट्र निर्माण सेनेच्या कार्यालयामध्ये हस्तिका कडू हिचे स्वागत करण्यात आले. यावेळी मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव, ठाणे अध्यक्ष रवींद्र मोरे, नैनेश पाटणकर, त्याचबरोबर प्रदीप सावर्डेकर यांसह अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी हस्तिका हिचा सत्कार देखील येथे संपन्न झाला. तर मैदानी खेळ खेळल्यामुळे आयुष्य, आरोग्य सुदृढ राहते, असा सूचक सल्ला देखील तिने आजच्या तरुण पिढीला दिला आहे.
ऋतिका कडू ही अ, दानपट्टा अ, या खेळामध्ये तिला आता नॅशनल गोल्ड मेडल मिळालेला आहे. याच्या आधीही तिला अनेक अ, पुरस्कार मिळालेले आहेत आणि ह्याच्यापुढे ऑगस्टमध्ये ती थायलंडला होणाऱ्या इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे. त्यासाठी तिला शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही इथे बोलवलेलं आहे. खरं तर दानपट्टा हा मर्दानी खेळ आपल्याकडे मानला जातो. अशा खेळाला प्रोफेशनल बनवून त्याच्यामध्ये पुरस्कार मिळवणं आणि इंटरनॅशनल लेवलला स्वतःची कीर्ती उभी करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तर कृतिकाने ते केलेलं आहे आणि त्यासाठीच आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आम्ही तिचं सत्कार केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव आहे हस्तिका रुपेश कडू. मी आत्ता नाशिक नॅशनलसाठी गेलेली दांडपट्ट्यासाठी. मला दोन गोल्ड मेडल्स मिळाले, अ, एक करतलममध्ये आणि एक हस्तलममध्ये. चांगलं वाटतं एकदम, प्राऊड फील होतं आहे आणि माझ्या मम्मीलासुद्धा प्राऊड फील होतं आहे. भविष्यात पुढे मला ना इंटरनॅशनल ऑलिम्पिक्सपर्यंत मला जायचं आहे, हे माझं स्वप्न आहे.